नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मग navratri चालू झालीच आहे, तर सगळ्यांचे उपवास वगैरे चालू असतीलच, घट वगैरे बसवले असन. काही ठिकाणी काही महिलांच्या घरी घट बसवले नसन, सगळ्यांचे इथं पद्धत वेगवेगळी असते. त्यामुळे मग सासूने जर घट बसवला तर सून जर बाहेर राहायला असेल तर मग सून घट बसवत नाही. अशी वेगवेगळ्या गावची पद्धत वेगळी आहे. तर त्यामुळं मग आपण नवरात्रीमध्ये इतर बाकीच्या जे सेवा करतो, durga मातेच्या स्तोत्र, मंत्र, स्तवन, durga सप्तशतीचे पठण करतो किंवा अजून ज्या काही सेवा असतील, ज्या बाकीच्या माहिती असतील त्या पण आपण सेवा करतो. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की durga मातेला मग कोणत्या वस्तू अर्पण केल्याने आपल्या जर काही अडचणी असतील किंवा मग आपल्या घरात पैशाची अडचण निर्माण होत असेल, आपले एखादे काम रखडले असेल तर ते जर पूर्ण होत नसेल तर navratri होईपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत तुम्ही कधीही तुम्हाला ह्या तीन वस्तूंपैकी एखादी वस्तू जरी भेटली तर ती तुम्ही आवर्जून durga माताला अर्पण करा. तर नक्की अशी कोणती वस्तू आहे जी की आपल्याला अर्पण करायची आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की durga मातेला आपण ज्या काही सगळ्यात प्रिय वस्तू म्हणजे गोष्टी असतात की लाल फूल म्हणा किंवा सिंदूर म्हणा, ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपण दान करतो म्हणजे अर्पण करतोच. मंदिरात फळे वगैरे दान करतो, उपवासाचे पदार्थ आपण दान करतो म्हणजे मंदिरात काही महिला बसलेल्या असतात त्यांना देतो किंवा देवीची ओटी वगैरे भरतो, नारळ दान करतो. ह्या जे इतर वस्तू आहेतच, त्याचप्रमाणे मग आपण बऱ्याच महिलांचं काय असतं की घरून आपल्या कोणीतरी जेवून गेलं पाहिजे, आपल्याकडून अन्नदान झालं पाहिजे म्हणून नवरात्रीमध्ये काय करतात की ज्या महिलांचा नऊ दिवस उपवास असतो त्या महिलांना मग घरी जेवायला बनवतात, उपवासाचे पदार्थ बनवतात आणि मग त्या महिलांना जेवायला बोलवून मग ह्या अशा पद्धतीने मग अन्नदान करतात. आणि मग ह्या नऊ दिवसामध्येच कन्यापूजन पण केलं जातं, कारण लक्ष्मी माताचं दुसरं रूप म्हणजे लहान मुली, ज्या त्यांना आपण लक्ष्मीच म्हणतो, मुलींच्या रूपामध्ये लक्ष्मीच असते, त्यामुळे मग मुलींचं पण कन्यापूजन केलं जातं ह्या नवरात्रीमध्ये. तर मग आपल्याला ह्या ज्या इतर सेवा आपण करतच असतो त्याचप्रमाणे मग आपल्याला देवीला काही वस्तू अर्पण करायची आहे तर ती कोणती आहे, तर सगळ्यात पहिली म्हणजे गोकर्णाचं फूल तुम्हाला माहितीच असेल. आता ज्यांना माहिती नसेल ते फूल पांढरं असतं थोडंसं आणि निळ्या कलरचं असतं. ज्यावेळेस आपण श्रावण महिन्यात भगवान शंकराला ते फूल आपण अर्पण करतो, जे फूल सगळ्यात प्रिय असतं असं म्हटलं जातं, ते फूल पण देवीला प्रिय असतं. ते फूल पण तुम्ही अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर कुठे पण भेटलं, एक फूल असू द्या, दोन असू द्या, सात भेटू द्या, पाच, अकरा, किती पण असू द्या, पण त्यातल्या त्यात तुम्हाला एक जरी फूल भेटलं तर ते तुम्ही आवर्जून घरी आणा आणि मग ते देवीला अर्पण करा. कारण काय होतं की ह्या फुलामुळे मग आपल्या काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हे झालं पहिलं. तर दुसरी वस्तू म्हणजे की बेलफळ. बेलफळ आता हे बऱ्याच जणांना माहिती नसेल, ज्यांना माहिती नसेल त्यांनी गुगलवर वगैरे सर्च केलं तर तुम्हाला ते फळ वगैरे माहिती होऊन जाईल. ते पण श्रावण महिन्यामध्ये आपण शंकराला अर्पण करतो बेलफळ. तर मग ते पण तुम्हाला कुठे भेटलं तर तुम्ही नक्की एक बेलफळ घेऊन या. मग आणि मग ते घेऊन आल्यानंतर मग देवीला अर्पण करा. तुमचे काय मंत्र वगैरे असतील ते मंत्र वगैरे म्हणा, स्तोत्र म्हणा. हे झाल्यानंतर मग ह्या झाल्या दोन वस्तू. तर आता तिसरी वस्तू कोणती आहे तर तिसरी म्हणजे पिवळ्या रंगाच्या कवड्या. आता कवड्या हे बऱ्याच जणांना माहिती नसेल तर मग तुम्ही कवड्या ह्या काय आता कुठे तुम्हाला झाडाला वगैरे भेटणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला मग पूजेचं दुकान वगैरे असतं, तर त्या पूजेच्या दुकानातच जिथे सामान भेटतं सगळं तिथे तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कवड्या भेटतील. तुम्ही तिथे मागितल्यानंतर तुम्ही पाच आणा, सात आणा, पण तुम्ही तुमच्या देवघरात जर काहींच्या पिवळ्या कवड्या असतील ज्या आपण पूजा करतो तर त्या पिव पिवळ्या कवड्या तुम्हाला नाही अर्पण करता येणार, तर त्यासाठी तुम्हाला वेगळ्या कवड्या आणायला लागतील. तर त्या तुम्ही पाच कवड्या आणा किंवा दोन आणा किंवा सात आणा, पण यापैकी तुम्ही पिवळ्या कवड्या घेऊनच या. आणि त्या कवड्या आणल्यानंतर मग तुम्ही देवीला अर्पण करा आणि मग छान अशी देव देवीचं मंत्र म्हणा, स्तोत्र म्हणा, स्तवन करा. मग ह्या तीन वस्तूंपैकी तुम्हाला कोणतीही एक जरी वस्तू भेटली तर, कारण पिवळ्या रंगाच्या कवड्या काय होतं, देवीला सगळ्यात प्रिय वस्तू म्हणजे पिवळ्या रंगाच्या कवड्या ही सगळ्यात अत्यंत प्रभावी सेवा आहे. कारण पिवळ्या रंगाच्या कवड्या जर आपल्याकडे असतील तर आपल्याला कधीच लक्ष्मी म्हणजे पैशांची अडचण निर्माण होत नाही, लक्ष्मी टिकून राहते. त्यामुळं मग तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही नवरात्रीमध्ये पाच किंवा सात पिवळ्या कवड्या नवीन विकत घेऊन या आणि मग त्याची वेगळ्या पद्धतीने देवघरात स्थापना करा आणि मग त्याची पूजा करा. कारण नवरात्रीमधील जे नऊ दिवस असतात ते सगळ्यात पवित्र दिवस असतात. ह्या दिवसामध्ये तुम्ही कोणत्या पण वस्ती वस्तू घरातील खरेदी करू शकता, ज्यामुळे आपल्या घरात प्रगती होते, भरभराट येते. त्यामुळे मग पिवळ्या कवड्या लक्ष्मीचं अत्यंत प्रभावी म्हणजे अत्यंत प्रिय असणाऱ्या वस्तू आहे. तर मग तुम्ही पिवळ्या कवड्या आवर्जून घेऊन या.
तर मग ह्या ज्या तीन वस्तू आहेत यापैकी तुम्हाला कोणतीही एक वस्तू भेटली तर तुम्ही ल durga मातासाठी नक्की आवर्जून अर्पण करा. तर मग आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच की इथून पुढे जर व्हिडिओ आला तर तुम्हाला त्या व्हिडिओबद्दल माहिती भेटेल, त्यामुळे मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये durga माता की जय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.